नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज सोमवार नऊ जून. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण सोलापूर जिल्हा व उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शक हो, पाठीमागील आठवड्याभरापासून थांबलेल्या पावसाने शनिवारपासून पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रभरात तसेच सोलापूरमध्ये एंट्री केलेली असून काल दिवसभरात सरासरी दोन पॉईंट नऊ मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद सोलापूर जिल्हा व संपूर्ण महाराष्ट्रभरात झालेली आहे. दर्शको, एक जूनपासून आज तागायत म्हणजेच पाठीमागील नऊ दिवसांमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सरासरी चोपन्न मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून शनिवारी पुणे जिल्हा व घाटमाथ्यावरही मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. त्याचमुळे दौंड येथून उजनीमध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही हळूहळू वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये पाच हजार पाचशे सत्त्याण्णव क्युसेक एवढ्या विसर्गानं पाण्याची आवक होते. त्याचबरोबर उजनी धरणाचा एकूण मृत पाणीसाठा हा ब्याऐंशी पॉईंट चौतीस टी एम सी एवढा झालेला असून त्यापैकी अठरा पॉईंट चौसष्ट टी एम सी पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा म्हणून गणला गेलेला आहे. दर्शक हो, जून महिन्याची सुरुवात झालेली असून हळूहळू उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्येही वाढ होऊ लागलेली आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही चौतीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के एवढी झालेली असून येत्या जून महिन्यात उजनी धरण पन्नास टक्क्याची पाण्याची पातळी पार करेल अशी आशा शेतकरी वर्गामधून व्यक्त केली जाते. पाठीमागील आठवड्यात पावसाने दिलेल्या विश्रांतीमुळे संपूर्ण जिल्ह्यातील त्याचबरोबर राज्यभरातील शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी वेळ मिळालेला असून शेतकरी वर्गामध्ये त्यामुळे आनंदाचं वातावरण होतं. दौंड येथून उजनी धरणामध्ये जरी जवळपास साडेपाच हजार क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होत असली तरी उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये कोणत्याही प्रकारच्या पाण्याचा विसर्ग सध्या तरी केलेला जात नाहीये. त्याचबरोबर नीरा नदीमधूनही भीमा नदीमध्ये येणाऱ्या डायरेक्ट पाण्याचा विसर्गही कमी झालेला असून भीमा नदीकाठच्या नागरिकांना त्यामुळे दिलासा मिळालेला आहे. दर्शको, संपूर्ण राज्यभरातील त्याचबरोबर उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.